स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूयाच्या ठळक घर बसवराज पाटील यांची जनसुराज्य पक्षाच्या जत तालुका अध्यक्षपदी निवड यावेळी अनेक कार्यकर्त्यांचा जनसुराज्य पक्षात प्रवेश जनसुराज्य पक्षाच्या जत तालुका अध्यक्षपदी बसवराज पाटील एकुंडीकर यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे बसवराज पाटील हे एकुंडी गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच तथा सरपंच परिषद जत तालुका अध्यक्ष म्हणून यशस्वीपणे कार्य केले त्यांना गावगाड्याची सखोल जाण आणि राजकीय तसेच सामाजिक कार्याचा मोठा अनुभव आहे त्यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील जनसामान्यांचा आवाज बुलंद होईल असा विश्वास पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी यांनी व्यक्त केला या निवडीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात जत तालुक्यातील विविध गावातील अनेक नवयुवक व कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पक्षात जाहीर प्रवेश केला नव्यानं पक्षात दाखल झालेल्या कार्यकर्त्यांनी जनतेच्या प्रश्नांसाठी झटण्याचा संकल्प व्यक्त केला या प्रसंगी बोलताना नूतन तालुका अध्यक्ष बसवराज पाटील म्हणाले संस्कार संकल्प आणि सिद्धी या ब्रीद वाक्यानुसार आम्ही तालुक्यातील शेवटच्या माणसाच्या न्यायासाठी लढा उभारणार आहोत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीनं लढवणार आहोत आणि जनसुराज्य पक्षाचा झेंडा तालुक्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात फडकवणार आहोत असं ठाम शब्दात त्यांनी सांगितलंय कार्यक्रमाला जिल्ह्यातील पक्षाचे अनेक पदाधिकारी सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रभावीपणे पार पडले आता जे काय तर ता तालुका अध्यक्षपदी तुम्ही बसवराज पाटील यांचा निवड केला तर संदर्भात आणि जत तालुक्याचं काय तुमचं दर्शन आहे किंवा काय तुमचं पुढचं नियोजन आहे त्या एक दोन मिनटं म्हणून बोला मी जत तालुक्यामध्ये दोन हजार चार पाच सालापासून जवळजवळ वीस एकवीस वर्ष अतिशय जनस्वराज संघटना चांगल्या पद्धतीने काम करते त्यावरती जवळजवळ तीन वेळा तिथल्या निवडणुका आम्ही घडवल्या आणि थोडीशी विस्कटित झाली ती संघटना पुन्हा चांगल्या पद्धतीने बांधणं लोकांना जो विश्वास आपण दिला आहे तर विश्वासात्मक तालुक्यासाठी काही नवं करायचा प्रयत्न या दृष्टीनं बसवराज पाटलांना आता परत एकदा ही जबाबदारी संघटनेची दिली आहे आता त्यांनी सगळ्यांशी चर्चा करून जास्तीत जास्त लोकांना ह्या प्रभावात आणून आणि मग उद्याचं राजकारण कसं करायचं लोकांच्यासाठी काय करायचं विकासात्मक गोष्टी कुठल्या भर द्यायचा याच्या अनुषंगाने एक सविस्तर नियोजन येणाऱ्या काळात आम्ही सगळेजण करणार आता काही दिवसामध्ये साहेब तीन चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक येणार आहेत संदर्भात तुमचं काय नियोजन आहे का तुम्ही काय सीट लावणार किंवा लढवणार असं काय नियोजन आहे का मी तुम्हाला काय म्हणत विधानसभा आम्ही तिथं लढवली मार्केट कमिटी आम्ही लढवली आहे जिल्हा परिषद तिथली लढवली आहे गोंदी वेळेला मला वाटते बसवराज करताना आम्ही उपाध्यक्ष केलं आहे त्यानंतर सुजाता आता आपल्यावर महिला बालकल्याण सभापती जिल्हा परिषद ही राहिली आहे जत तालुक्यात परंपरा जन जुनी आहे लोकांचे प्रेम आहे विश्वास आहे परत एकदा ताकदीनं समोर आणण्यासाठी ज्या गोष्टी असतात स्वराज्य संस्था असतील काय सगळ्याच गोष्टी म्हणजे आता जे पद वसुराज पाटील निवडला आहे तुम्ही त्यांना तुम्ही जन पक्ष वाढवण्यासाठी ताकद येणार संघटनात्मक सगळ्या लोकांशी बोलणं त्यातनं संघटना पडू असं साधारण नियोजन ठीक आहे आज जर तालुका जनस्वराज्य शक्तीच्या पक्षाच्या अध्यक्षपदी मला जबाबदारी देऊन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनय कोरे साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पात्र राहून मी जत तालुक्यातील सर्वसामान्य घटकापर्यंत जे शासकीय योजना आहेत ते पोचवणे आणि पक्षाचं जे वाद आहे ते प्रत्येक कानाकोपऱ्यात पोचवून जत तालुक्यातील सर्व गावात पक्षाची शाखा आणि येणाऱ्या सर्व निवडणुका लढवण्यासंदर्भात प्रयत्न करेन आणि त्यांच्या विश्वासाला पात्र राहून जत तालुक्याचा विकासाचा प्रयत्न करेन